पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मी प्राध्यापक राजाराम महादेव बंडगर, रयत शिक्षण संस्थेमध्ये टोटल तेहतीस वर्षाची सेवा केल्यानंतर रिटायर्ड झालो. त्याच्या अगोदर मला वाटायचं की आपण मिलिटरीमध्ये जावं, आर्मीमध्ये जावं, शौर्य दाखवावं, पण बॅड लकीली ते झालं नाही. मग माझा मुलगा दोन नंबरचा अजिंक्य, याच्यावरती आम्ही थोडासा स्ट्रेस दिला की त्यांनी मिलिटरीमध्ये जावं. त्या दृष्टिकोनातून त्याची आवड निर्माण झाली. त्याचं विद्यालयीन शिक्षण त्याच्या आईच्या शाळेतच Vidyaniketan English medium school, Sakharale, Rajaramnagar, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या ठिकाणी झालं. आणि मग नंतर एन डी एसाठी प्रयत्न करायचे तर Maharashtra मध्ये खूप मोठ्या प्रमाणात अकॅडमी आहेत, मग त्यासाठी कुठं आपल्या मुलाला ॲडमिशन घ्यायला पाहिजे याचा आम्ही शोध घेतला. त्यावेळी आमच्या असं लक्षात आलं की तात्यासाहेब कोरे मिलिटरी अकॅडमी, वारणानगर, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी आम्ही त्याला अकरावी सायन्ससाठी प्रवेश दिला. अकरावी बारावी सायन्स त्यांनी मनपूर्वक अभ्यास केला. बारावीला त्याला चौऱ्याऐंशी टक्के मार्क्स मिळाली. शिवाय पी सी एम ग्रुपचेसुद्धा चौऱ्याऐंशी टक्के मार्क्स होती. आणि मग जानेवारी दोन हजार सातला नॅशनल डिफेन्स अकॅडमी खडकवासल्याची ॲडव्हर्टाईज आली, त्याला त्यांनी अप्लाय केलं आणि एप्रिल महिन्यामध्ये त्याची रिटर्न एक्झामिनेशन झाली. तो रिटर्न एक्झामिनेशन ही टोटल नऊशे मार्काची असते. त्यामध्ये तीनशे मार्क मॅथमॅटिक्सचा एक पेपर असतो आणि दुसरा सहाशे जनरल नॉलेज, जनरल इंग्लिश फिजिक्स शंभर मार्काचं, साठ केमिस्ट्री आणि चाळीस मार्काचं बायोलॉजी अशी टोटल नऊशे मार्काची written examination U P S C घेतली आणि त्यामध्ये तो उत्तीर्ण झाला. नंतर त्याला दोन हजार आठमध्येच सप्टेंबरमध्ये भोपाळ या ठिकाणी एस एस बीसाठी बोलवण्यात आलं. एस एस बी याने की Service Selection Board of India हे आपल्या देशामध्ये फक्त तीनच ठिकाणी होतं, भोपाळ, इलाहाबाद, बेंगलोर. त्यापैकी भोपाळला त्याचं झालं आणि आम्हाला यू पी एस सीकडून सेंट्रल गव गव्हर्मेंट डिफेन्स मंत्रालयाकडून एन डी एसाठी सिलेक्शन झाल्याचं पत्र आलं. त्याचबरोबर आम्ही C M E college of military इंजिनिअरिंगसाठी प्रयत्न करत होतो. त्याचा कॉल त्याला बेंगलोर या ठिकाणी आला. त्या ठिकाणी त्याचं एस एस बी पूर्ण झालं आणि डिसेंबर महिन्यामध्ये दोन्हीची ऑर्डर आली, एक एन डी एची आणि एक दुसरी टेक्निकल एंट्री म्हणून. मग आम्ही ते एन डी एचा चॉईस घेतला आणि दोन हजार आठला नॅशनल डिफेन्स अकॅडमी खडकवासला पुणे या ठिकाणी तो जॉईन झाला. तीन वर्षाचा खडतर परिश्रम घेतल्यानंतर दोन हजार अकरा नोव्हेंबर या महिन्यामध्ये त्याचं पी ओ पी याने की पासिंग आउट परेड हा खूप मोठा भारतामध्ये सोहळा असतो. त्या सोहळ्यामध्ये आम्ही पण फॅमिली होल्डर सगळे जॉईन होतो. नंतर सर्व्हिस ट्रेनिंगसाठी त्याला I M A Indian Military Academy Dehradun या ठिकाणी पाठवण्यात आलं. एक वर्षाचं ते खडतर ट्रेनिंग पूर्ण केल्यानंतर दोन हजार बारा साली आठ डिसेंबरला त्याची लेफ्टनंटपदी आर्टलरी या विभागामध्ये नेमणूक झाली. पहिली नेमणूक झाल्यानंतर पंजाबमध्ये पोस्टिंग झालं. नंतर तो जे अँड केमध्ये तीन वर्षाची सेवा झाली. जे अँड के नंतर पुन्हा त्याची ट्रान्सफर पीसमध्ये इलाहाबादमध्ये झाली. नंतर तो तीन वर्षासाठी अरुणाचल प्रदेश या ठिकाणी काम करत असताना त्यावेळचे लेफ्टनंट जनरल मनोज पांडे यांच्या हस्ते त्यांचा खूप मोठ्या प्रमाणात युनिटचा प्रशस्तपत्रक देऊन गौरव करण्यात आला. आणि नंतर त्याची बदली वेस्ट बेंगालमध्ये रसपुंजा तसंच वेस्ट बेंगालमध्येच बिनागुडी इथं प्रत्येकी तीन तीन वर्षाची सेवा झाल्यानंतर गेल्या दोन वर्षापूर्वी आसाम लेखापाणी या ठिकाणी तो मेजर म्हणून कार्यरत आहे. आज त्याची आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी लेफ्टनंट कर्नल या पदी नेमणूक होत आहे. आम्ही कुटुंबीय, आमचे नातेवाईक, त्याचे मित्र सर्व या सोहळ्यामध्ये समाविष्ट आहे. तसेच पुण्यनगरी पुण्यवार्त पंढरी वार्ता या लोकांनी बाईट घेण्यासाठी आम्हाला संधी दिली, त्यामुळं पंढरपूरकर वासियांना देखील याच्यामध्ये आनंद वाटतो आहे.
सर, आज तुमचा मुलगा लेफ्टनंट कर्नल होत आहे. आज त्यांनी पदभार घेतला आहे, याबद्दल काय भावना व्यक्त करा?
नाही, आज तो या लेफ्टनंट कर्नलपदी नेमणूक होत आहे याबद्दल आम्हा सर्वांना खूप खूप मोठा आनंद वाटतो आहे, कारण या पोस्टवरती जाण्यासाठी खूप मोठं परिश्रम करावं लागतं आणि हे परिश्रम जर प्रत्येक विद्यार्थ्याने बारावी सायन्सला असताना केलं तर त्यांचा पहिला बेनिफिट मग मी पण बोललो की पालकांना मिळतो, खर्च कोणताच नाही. ॲडमिशन झाल्यानंतर सगळं सोपस्कार सेंट्रल गव्हर्मेंट ऑफ इंडिया करतं आणि सर्व्हिस पण देतं आणि पालकांच्या खिशातील एक पै देखील जात नाही आणि सगळं आयुष्य आपल्या देशासाठी, पैसे तर सगळेच मिळवतात पण देशासाठी सुद्धा आपण थोडंसं करतो, याचाही आनंद सर्वांना मिळतो. आणि हे
सध्या सध्या अभियांत्रिकी शिक्षणाकडे खूप मोठा ओढ आहे, वैद्यकीय शिक्षणाकडे ओढ आहे.
हां ते मग आम्ही बोललो तो हां हां
बेकारीचं प्रमाण एकीकडे खूप मोठं आहे असं म्हटलं जात असताना सुशिक्षित बेरोजगारांचं सैन्य भरतीमध्ये काही कुटुंब अनुत्सुक असल्याचं दिसून येतं. अशा कुटुंबांना तुम्ही काय आवाहन करता?
नाही काय आता बऱ्याच ठिकाणी कसं होतं आहे, दोन मुलं मग मला एकच मुलगा आहे, मी आर्मीमध्ये कसं पाठवायचं असं जर म्हटलं तर मग कोण हे काम करणार? तुम्हा आम्हाला जर प्रोटेक्शन पाहिजे असेल तर तुम्ही आम्ही सर्वांनी मुलं सैन्यामध्ये जास्तीत जास्त पाठवायला पाहिजे. दुसरा त्याच्यातला बेनिफिट असा आहे की आर्थिक तर तुम्हाला लाभ मिळतो, शौर्य गाजवण्यासाठी संधी मिळते आणि एवढं सगळं कसं होतं तर फुकट होतं. हां, आता आपल्या देशामध्ये काही इन्स्टिट्यूट जे आहेत त्यापैकी मोस्टली इन्स्टिट्यूट Maharashtra मध्ये आहेत. त्यापैकी पहिलं आता जे मग आम्ही बोललो, National Defence Academy Khadakwasla Pune, F M C Arm Force Medical College Pune, C M E College of Military Engineering Pune, Nursing College Pune, हे एवढं सगळं पुण्यामध्ये आहे. आणि त्याच्यासाठी शिक्षण काय लागतं तर ए ग्रुप पाहिजे, बारावीला मॅथमॅटिक्स पाहिजे आणि एफ एम सीसाठी बायोलॉजी पाहिजे. हां, आता सी एम ईचं इंटेक जे आहे थोडंसं मागं पुढं होतं तरी पण इंटेक जे आहे ते देशातून केवळ नव्वद सीट्स मिळतात आणि नव्वदमध्ये जर आपलं सिलेक्शन झालं तर सगळं आयुष्य आपलं सुकर होतं. तसंच एफ एम सीसाठी टोटल इंटेक आहे वन हंड्रेड फिफ्टी, त्याच्यामध्ये तीस Post vacancy for girls आहेत आणि वन ट्वेंटी जे राहतात त्याच्यामध्ये कॉमन गर्ल्स आणि बॉयज येतात. त्यासाठी देखील आपली नीटची परीक्षा जास्तीत जास्त मार्क्स मिळवून आपण एफ एम सीसाठी रजिस्ट्रेशन करावं. दीडशे मार्काचं ओरल होतं आणि नंतर तुमचं सिलेक्शन एफ एम सी हडपसरला होऊन जातं. त्या ठिकाणी चार वर्षाचं खडतर ट्रेनिंग घेतल्यानंतर कुठल्या तरी युनिटमध्ये आपली M B B S doctor म्हणून नेमणूक होते. तो पण लेफ्टनंट असतो. इतर त्याला सगळ्या फॅसिलिटीज मिलिटरीच्या असतात आणि सेवा फक्त अधिकारी जे जवान असतील त्यांच्या फॅमिलीला द्यायची असते. आणि हे काय बाहेर जे सिव्हिलमध्ये करतात तेच तिथं करायचं आहे खरं, पण त्यासाठी इंटेक कमी आहे. आणि मग प्रश्न येतो की मेरिट लागतं, त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं रिझर्वेशन नाही. आणि मग जास्तीत जास्त जी मुलं अशी आहे हतबल आहेत किंवा क्वालिफिकेशन असताना देखील नोकऱ्या त्यांना मिळत नाही, त्यासाठी मिलिटरी हा एक बेस्ट ऑप्शन आहे. प्रत्येकाने त्यासाठी प्रयत्न करावेत आणि देशाचा कारभार चालवण्यामध्ये, देशाचं हित जपण्यामध्ये, देश आपला सुरक्षित ठेवण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे.